शेती करताना होणारे अपघात तसेच अपघातामुळे उद्भवणारे अपंगत्व या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना राज्यात राबविण्यात येत आहे. राज्यातील सर्व शेतीधारक खातेदार शेतकरी तसेच त्यांच्या कुटुंबातील दहा ते पंच्याहत्तर वयोगटातील एका सदस्याला अपघात विमा संरक्षण प्रदान करते. शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी शासनाचा हा महत्त्वपूर्ण उपक्रम ठरत असून अपघाताच्या घटनेनंतर तीस दिवसांच्या आत विहित कागदपत्रांसह संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याचे वारसदार रुपये दोन लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच वरील अपघातात संबंधित शेतकऱ्याला अपंगत्व आल्यास अपघातामुळे दोन डोळे अथवा दोन हात किंवा दोन पाय तसेच एक डोळा, एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास दोन लाख रुपये अनुदान मिळणार आहे. तसेच अपघातामुळे एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास एक लाख रुपये आर्थिक मदत अनुज्ञेय आहे. नैसर्गिक मृत्यू, आत्महत्या प्रयत्न, कायद्याचे उल्लंघन करताना झालेल्या घटना, उष्माघात इत्यादी प्रकरणी तसेच अन्य कोणत्याही शासकीय विभागाच्या अपघात अनुदान योजनेचा लाभ घेतल्यास सदर योजना अंतर्गत लाभ मिळणार नाही. प्रस्ताव सादर करताना सातबारा उतारा, मृत्यूचा दाखला, गाव कामगार तलाठीद्वारा मंजूर वारसांची यादी, ओळखपत्र, वयाचा दाखला, अपघाताचा अहवाल इत्यादी कागदपत्रे अर्जासोबत आवश्यक असून प्रस्ताव तीस दिवसात सादर न झाल्यास एका साध्या कागदावर अपघाताची सविस्तर माहिती देऊन तात्पुरता अर्ज सादर करता येतो.